धाराशिव जिल्हाधिकारी सचिन ओम्बासे यांनी सहकुटुंब बजावला मतदानाचा अधिकार व सर्वांना मतदान करण्याचे केले आवाहन.
बाहेर आलं.
हां, लावता. बोट सर. ओके. लावा लावा सर. उशीर केला.
फोटो काढायचा का परत?
हां.
अजून जास्त जास्त तुम्ही.
बोट मॅडम, मॅडम, बोट बोट दाखवा रे.
आता असं करा, असं करा.
हा सर.
आज अ, महाराष्ट्रातल्या विधानसभेची जी निवडणूक आहे त्याला आज त्याला सकाळी अ, अतिशय चांगल्या वातावरणामध्ये अ, धाराशिव जिल्ह्यामध्ये सुरुवात झालेली आहे. आजचे जे चारही मतदारसंघ आहेत त्याच्यामध्ये स- व्यवस्थित सकाळी मॉक पोलची प्रक्रिया पूर्ण होऊन मतदानाची प्रक्रिया सुरू झालेली आहे. जिल्ह्यातील सर्व मतदार बंधू भगिनींना आवाहन आहे की जास्तीत जास्त मोठ्या संख्येने बाहेर पडून आपलं जो लोकशाहीनं दिलेला जो अधिकार आहे तो बजवावा आणि यावर्षी आपल्याला किमान अ, आपलं जे राष्ट्रीय अ, सरासरी आहे त्याच्यापेक्षा जास्त संख्येनं आपलं मतदान होईल याच्यासाठी जास्तीत जास्त अ, पुरुष, महिला आणि सर्व मतदारांना अ, मतदान करण्याचं आवाहन करतो आणि अतिशय शांततेमध्ये अ, मतदान पार पाडावं. अ, मोबाईल शक्यतो आपल्या घरी ठेवून जावेत, कारण आपल्या शंभर मीटर परिसरामध्ये मोबाईल अलाउड नाही आहे आणि अतिशय शांतता आणि सुव्यवस्थता मेंटेन करून आपला मतदानाचा हक्क आपण सर्वांनी बजावा. धन्यवाद.